जय महाराष्ट्र मित्रांनो. राज्यात Mgnrega अर्थात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत 5 लाख रुपयांच्या अनुदान मर्यादेत SC, ST, OBC, open अशा सर्वच प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी सिंचन विहीर योजना राबवली जाते. आणि याच योजनेच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचा असा बदल 8 जानेवारी 2025 रोजी एका GRच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRच्या विषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून एक शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आले आहे, ज्याच्यामध्ये इंदिरा आवास योजना ही योजना आता प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये विलीन करण्यात आलेली आहे. याचप्रमाणे भोगवटादार वर्ग 2च्या जमिनी करणारे शेतकरी हे सुद्धा विहिरीच्या योजनेसाठी पात्र करण्यात आले आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर 4 नोव्हेंबर 2022च्या सिंचन विहिरींसाठी असणाऱ्या ज्या काही SOP आहेत, नामक ऑपरेटिंग प्रक्रिया आहेत, याच्यामध्ये बदल करून याच्या संदर्भातील एक शुद्धीपत्रक काढण्यात आले आहे, ज्याच्यामध्ये आपण पाहू शकतो महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या या विहीर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवड करत असताना इंदिरा आवास योजनेच्या अंतर्गत लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांच्या अटीऐवजी आता नवीन प्राधान्यक्रम ॲड करण्यात आलेला आहे. तो म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेखाली लाभार्थी अर्थात घरकुलाच्या योजनेचे लाभार्थी असलेले सर्व लाभार्थी या विहिरीच्या योजनेसाठी लाभार्थी म्हणून पात्र होणार आहेत. मित्रांनो, याचबरोबर याच्यामध्ये एक महत्त्वाचा असा बदल देखील करण्यात आला आहे, तो म्हणजे योजनेच्या अंतर्गत लाभधारकाची पात्रता असलेले जे लाभार्थी आहेत अशा सर्व लाभार्थ्यांमध्ये लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष पूर्ण करणारे लाभार्थी ज्यांच्याकडे जमिनी भोगवटदार वर्ग 2च्या अशा आहेत अशा भोगवटदार वर्ग 2च्या जमिनी धारक करणारे भूधारक देखील या विहीर योजनेच्या लाभासाठी पात्र असणार आहेत. त्याच्यामुळे SC, ST, open, OBC प्रवर्गातील जे काही अल्पभूधारक शेतकरी आहेत अशा सर्व शेतकऱ्यांना जे भोगवटदार वर्ग 2ची जमीन असेल तरी सुद्धा विहिरीच्या अनुदानासाठी लाभासाठी पात्र असणार आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे असे दोन बदल आजच्या या GRच्या माध्यमातून करण्यात आले आहेत. याच्यामुळे आता लाभार्थी पात्रतेमध्ये आलेला मोठा अडचण दूर होण्याची मदत होणार आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा, याच्यासाठी जे प्रस्ताव कागदपत्रे काय लागतात या सर्वांच्या संदर्भात आपण यापूर्वीच व्हिडिओ दिलेला आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.